नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत जास्वंदाचं झाड, त्याची माहिती बघणार आहोत. बघू शकता तर किती छान वाढ झालेली आहे झाडाची, हे बघा. आणि फुलं पण येत आहे त्यांना. तर हे आहे माझ्याकडे हायब्रीड जास्वंद आहे ते. तर मागे मी एक गावठी जास्वंदाचा व्हिडिओ टाकलेला होता. तर हे बघा, माझ्याकडे भरपूर याचे जास्वंद आहेत. तर मग पांढऱ्या कलरचं आहे हे. आणि बघू शकता प्रत्येक फांदीला कळ्या आलेल्या आहेत, हे बघा. तर हायब्रीड म्हटल्यावर तर जास्त वाढ होत नाही या झाडाची, त्याची एवढीच हाईट असते, जास्त काही वाढत नाही ते. जमिनीत लावल्यावर मग त्याची वाढ होते. तर मग जशी जास्तीत जास्त कशी वाढ होईल, कसे आपलं झाड निरोगी राहील, त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी बघाव्या लागतात, कराव्या लागतात. तर वेळेवर पाणी, खत सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात जास्वंदाला. तसं गुलाबाचं जसं झाड असतं नाजूक, त्याला पण भरपूर प्रमाणात खतं लागतात. खतं दिल्यावरच त्यांची वाढ होते आणि फुलं येतात. तसंच जास्वंदाचं पण असतं. तर ते पण तुम्ही तुमच्याकडे नसेल तर लावू शकतात. तर छान असतं हे जास्वंदाचं. तर हे झाडाची जास्तीत जास्त आपल्याला फुलं पाहिजे असतील तर मग आपल्याला वेळोवेळी त्याची छाटणी पण केली पाहिजे. आणि जिथे आता फुलं येऊन गेले तर तिथं ती फांदी कट करायची. मग एक फांदी कट झाल्यावर मग तिथे दोन फांद्या येतात. तर हे असं झाडावर वेळोवेळी पाणी, खत, छाटणी ही केलीच पाहिजे, तेव्हा मग आपल्या झाडाची चांगली वाढ होते. तर बघू शकताय बघा, मी जसं आता फूल सुकलं ना तिथं लगेच कट करते, म्हणजे नवीन फांदी येते. तर त्याच्यामुळे मग त्याची चांगली वाढ झालेली आहे. तर मग आता आज त्याला खतं द्यायचे. हे पिंक कलरचं जास्वंद आहे, तर त्याची पण छान वाढ झालेली आहे बघा मैत्रिणींनो, हिरवेगार छान झाड आहे. तर जशी आपण छाटणी केली तशा फांद्या भरपूर वाढतात त्याच्या, आणि जेवढ्या फांद्या आल्या तेवढे फुलं पण येतात. हे बघा, पिवळे पानं पण पडत राहतात आपल्या झाडांवर. हे बघा, दोन प्रकारचे पानं दिसत आहे का तुम्हाला? हे आहे कोरडं पिवळं पान आहे, हे असं ओलं पान आहे. तर मग जेव्हा पाणी जास्त झालं ना झाडाला तर तेव्हा असे ओलसर पिवळं पान येतं, आणि जर झाडाला पाणी एकदम अगदी कमी आहे तर तेव्हा असं सुकलेलं पान येतं. तर या दोघी पिवळ्या पानांमध्ये बी असा फरक असतो, हे बघा. तर मग याच्यावरूनच आपल्याला कळायला पाहिजे की याच्यात पाणी जास्त झालं असेल, याच्यात पाणी कमी झालं असेल, असं हे पिवळ्या पानांचं हे असतं. तर मैत्रिणींनो, हे पिवळे वगैरे पानं मग असे काढून टाकायचे.
तर आज कोणते खतं देणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर हा जुलै महिना चालू आहे ना मैत्रिणींनो, तर पिवळे पानं वगैरे असे काढून टाकायचे झाडावरचे. तर मैत्रिणींनो हे बघा, माती तर अशी भुरभुरीतच पाहिजे आपल्या झाडांची, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळ्या वगैरे चांगली वाढ होत राहते. मग मुळ्यांना हवा वगैरे छान लागत असते. तर हे बघा, आज एक खत देणार आहे. तर ही केळाची साल आणि आपली चहा पावडर आहे, तर ही देऊन देते आत्ता. हा ऑगस्ट महिना चालू आहे ना, तर आता चांगली वाढ होते या जास्वंदाची. तर मग ही आपली घरचेच खतं आहे ना, मग हे 2-3 चमचे देऊन टाकायचे. झाड जसं असलं तशी खतं वाढवायचे. आणि लिक्विड खत पण देणार आहे मी आज. हे बघा, हे आपले मोहरीची पेंड असते ना, मोहरीची, शेंगदाण्याची, निंबोळी पेंड म्हणतात तिला, तर त्याचं मी लिक्विड केलं आहे. 2-3 दिवस भिजलेलं होतं, तर त्याचं मी पाणी केलेलं आहे आणि त्याचं मी ते लिक्विड देणार आहे. तर सध्या ते पण तुम्ही देऊ शकतात. तर ते जास्त उन्हाळ्यात नाही द्यायचं. आता सध्या पाऊस थांबलेला आहे ना, पावसाचंच वातावरण आहे, तर मग देऊ शकतात आत्ता. जास्त उन्हाळ्यात नाही चालत ते, त्याला आधीच उष्णता असल्यामुळे मग ते उन्हाळ्यात नाही देता येत. तर मग हिवाळ्याच्या सीझनमध्ये आणि पावसाळ्याच्या याच्यामध्ये देऊ शकतात. तर अशा दोन प्रकारे खतं दिले आहे मी. तर तुमच्याकडे जास्वंद असतील आणि वाढ होतच नसेल, फुलं येत नसतील, तर मग तुम्ही पण हे खतं आता सध्या देऊ शकतात. आणि घरात असं बटाट्याची साल, याची संत्रीची साल, त्याची पण पावडर असेल तर ते पण तुम्ही देऊ शकतात. तर त्याच्यामुळे पण आपल्या झाडांना जास्तीत जास्त चांगली वाढ होते आणि भरपूर प्रमाणात फुलं येतात. तर हायब्रिड जास्वंदामध्ये असंच की त्याची जास्त हाईट नसते, त्याला लवकर फुलं यायला लागतात. मग ते पण छान असतं आपल्या कुंडीमध्ये वाढवायला. आणि आपलं गावठी जास्वंद तर माहितीच आहे, त्याची वाढ भरपूर प्रमाणात होते. तर अशा प्रकारे दोन तीन झाडं आहेत माझ्याकडे हायब्रिड. तर याची पण छान आता वाढ झालेली, याला पण मी खतं देऊन टाकेल. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.